New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने आणि Alliance Multi Specialist Hospital, General Practitioners Association of Ichalkaranji, Shri Teke Eye Care Hospital, Sangli यांच्या सहकार्याने इचलकरंजीतील समस्त नागरिकांसाठी रविवारी 10 मार्च आणि सोमवारी 11 मार्च असे 2 दिवस मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती संयोजक मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विक्रमनगर परिसरातील श्री बालाजी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात हे महाआरोग्य शिबिर सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत होणार आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्यांचे विकार, स्त्रियांचे विकार, कॅन्सर लक्षणे व हाडांचे विकार यांची तपासणी केली जाणार आहे. गरज पडल्यास सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच मोफत चष्म्यांचे वाटप केले जाणार आहे. इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचे शहर असून या ठिकाणी उदरनिर्वाहाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात कामगार आणि झोपडपट्टीवासियांचे वास्तव्य आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आणि आर्थिक स्तरामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होते. हीच गरज ओळखून श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हे महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. यामध्ये संपूर्ण आरोग्य तपासणी ही मोफत केली जाणार असून मोफत चष्मे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया मार्गदर्शन केले जाणार आहे. गरजूंना शासकीय योजना अंतर्गत उपचार, शस्त्रक्रिया मोफत तसेच आवश्यक चाचण्या सवलतीच्या दरात मिळणार आहेत. महाआरोग्य शिबिराचे हे पहिलेच वर्ष असून हा उपक्रम सातत्याने राबवला जाणार आहे. मागील 16 वर्षापासून चैत्र पाडवा साजरा केला जातो. त्याचबरोबर आता महाआरोग्य शिबिर, सांस्कृतिक व खेळ असे उपक्रम राबवले जाणार असल्याचे श्री कारंडे यांनी सांगितले. या महाआरोग्य शिबिराचा गरजू नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. या प्रसंगी सौ माधुरी सातपुते, मदन गोरे, मंगेश कांबुरे, रामदास कोळी, मच्छिंद्र नगारे, विजय बाबर, गणेश सावरकर, प्रकाश माने आदी उपस्थित होते.